मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात करतो. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑप्शनबद्दल थोडंसं शिकून घेणार आहे आणि इथून पुढे मी मित्रांनो ऑप्शनवरती बऱ्याच सिरीज व्हिडिओच्या टाकणार आहे, त्याच्यामुळे लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची मित्रांनो नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आजचा टॉपिक आहे आपला की पंच्याण्णव टक्के ऑप्शन बायर्स हे ऑप्शनमध्ये लॉसमध्ये जातात. हे असं का होतं मित्रांनो? आपण जर पाहिलं ना ऑप्शनमध्ये म्हणजे पूर्ण एन एस सीमध्ये नॅशनल जेवढा व्हॉल्यूम होतो, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगचा जेवढा व्हॉल्यूम होतो ना त्यातलं त्र्याण्णव टक्के व्हॉल्यूम हा फक्त ऑप्शनचा आहे. म्हणजे future, option, equity, commodity, currency हे आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये इक्विटी, डिलिव्हरी ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिलं तर त्यातला फक्त त्र्याण्णव टक्के व्हॉल्यूम हा एकट्या ऑप्शनचा आहे आणि बाकी सात टक्क्यामध्ये मग सगळं फ्युचर, डिलिव्हरी, कॅश मार्केट हे सगळं सेवन पर्सेंटमध्ये बसतंय. मग तुम्ही विचार करा की ऑप्शनमध्ये लोकांचं प्रमाण एवढं का वाढलंय, तर ऑप्शनमध्ये प्रीमियम कमी लागतो, ऑप्शनमध्ये कमी पैशामध्ये लोकांना ट्रेडिंग करता येतं म्हणून ऑप्शनमध्ये, आणि ऑप्शनमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त आहे, रेट क जास्त हलतात, लक्षामध्ये जास्त व्हॉलेटाईल आहे ऑप्शन मार्केट, म्हणून लोकांना मजा येते खेळायला की रेट वाढतात पण तेवढ्याच पट्टीमध्ये आणि पडतात पण तेवढ्या मतीमध्ये. पण मित्रांनो ह्या सगळ्या गेममध्ये खूप लोकांचा लॉस होतोय. सर्वसामान्य लोक ट्रेडर जे आहेत हे पंच्याण्णव टक्के ट्रेडर हे ऑप्शन बाय करतात आणि ते ऑप्शनमध्ये ते लॉसमध्ये आहेत आणि फक्त पाच टक्के लोक मित्रांनो ऑप्शन सेल करतायत आणि त्याच्यामुळे ते लोक काय आहेत, प्रॉफिटमध्ये आहेत. असं का होतंय? कारण ऑप्शन सेलरला टाईम व्हॅल्यू खायला मिळते. जसजसं मार्केट पुढं पुढं जातं, एक्सपायरी जसजशी, तुम्ही बघा महिन्याच्या सुरुवातीला प्रीमियम हे खूप जास्त असतात आणि तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीला जर तुम्ही सेलमध्ये बसले मित्रांनो तर तुम्ही महिन्याला दोन तीन टक्के आरामात ऑप्शन सेलिंगमधून मित्रांनो प्रॉफिट काढू शकता. महिन्याला दोन तीन टक्के रिस्क फ्री रिटर्न हे खूप चांगले आहेत आणि त्याच्यामध्येच तुम्ही स्टॉप लॉस लावून केलं तर आणखीन ते सेफमध्ये, ऑप्शन सेलिंग तुम्ही स्टॉप लॉस लावून केलं तर ते तुमच्यासाठी आणखीन बेनिफिशियल ठरेल मित्रांनो. ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्हाला पर्सेंटेज प्रॉफिट मार्जिन कमी मिळेल पण तुम्हाला पर्सेंटेजमध्ये प्रॉफिटची गॅरंटी तुमची वाढेल लॉसच्या तुलनेमध्ये, येते लक्षामध्ये. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मित्रांनो आपल्याला वर्कआउट करून आपण डिसिजन घेतला पाहिजे, ऑप्शनमध्ये काम केलं पाहिजे. कारण फक्त उगच करतोय म्हणून ट्रेडिंग करतोय अर्धवट नॉलेजने मित्रांनो ते अजिबात कामाचं नाहीये. आता आपण जर पाहिलं ऑप्शन बायर आणि ऑप्शन सेलर, तर ह्याच्यामध्ये फरक कसा पडतो बघा. आता समजा समजा हे ऑप्शन बायर आहे, राईट, आणि इकडं ऑप्शन सेलर आहे, तर ह्याच्यामध्ये फरक कसा पडतो तर इकडे बघा. तर ह्याच्यामध्ये आता ऑप्शन बायरला कधी प्रॉफिट आहे, ऑप्शन बायरला प्रॉफिट कधी आहे, सगळ्यात पहिल्यांदा मार्केट वाढलं तर, बरोबर, मार्केट वरती गेलं, समजा हा हे मार्केट वर गेलं तर ऑप्शन बायरला काय आहे, प्रॉफिट आहे. मार्केट बरोबर हा प्लसमध्ये, मार्केट साईडवेज राहिलं तर ऑप्शन बायर काय आहे, हा मायनसमध्ये, लॉसमध्ये, बरोबर. आणि मार्केट खाली पडलं तरी ऑप्शन बायर काय आहे, लॉसमध्ये.
हेच ऑप्शन सेलरच्या बाबतीत काय होतं, ऑप्शन सेलरला ऑप्शन सेलरला फक्त मार्केट खाली पडलं तर प्रॉफिट आहे, तो प्लसमध्ये, बरोबर. मार्केट साईडवेज राहिलं तरी तो प्लसमध्ये, राईट. मार्केट हळूहळू वर गेलं मित्रांनो, थोडं थोडं वर गेलं तरी तो प्लसमध्ये. फक्त मार्केट अचानक वर गेलं तर तो काय आहे, कॉल ऑप्शन सेलर तो लॉसमध्ये जातो, मायनसमध्ये जातो. आलं लक्षामध्ये? तर हे फक्त लक्षात घ्या की हिथंच तो फक्त मायनसमध्ये जातो, लॉसमध्ये. का अचानक म्हणजे फास्ट वाढलं मार्केट एकदम असं मुवमेंट झाली तर. आलं लक्षामध्ये? तस तशी ऑप्शन सेलरला काय होतं मित्रांनो, प्रॉफिट होत जातो, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे मला काय वाटतं की आपण जर आपल्याला दोन तीन टक्के प्रॉफिट जर महिन्याला जर झाला मित्रांनो, तर एक कोटीचं जर मार्जिन असेल तर दोन तीन लाख रुपये, दहा लाखाचं मार्जिन असेल तर वीस तीस हजार रुपये तुम्हाला महिन्याला निघतात आणि सेफमध्ये ऑप्शन सेलिंग करून, आणि त्यात तुम्ही स्टॉप लॉस लावून जर काम केलं तर ते आणखीन चांगलं. आलं लक्षामध्ये? तर मला हे ते सांगायचं तात्पर्य काय की आपल्याला ऑप्शन सेलिंगमध्ये मित्रांनो प्रोबेबिलिटी जास्त आहे आणि जिथं शक्यता जास्त आहे, प्रॉफिट भले कमी मिळू द्या पण आपल्याला प्रॉफिटची खात्री जास्त आहे. अशा ठिकाणी जर तुम्ही ट्रेडिंग केलं तर तुम्ही ट्रेडिंगमधून दर महिन्याला चांगला प्रॉफिट करू शकता आणि लाँग टर्ममध्ये दर महिन्याला एस आय पीमध्ये जसं इन्कम येईल तुम्हाला, सॅलरी येईल जॉब बिझनेसमधून, तसं इन्व्हेस्टमेंट करत राहा आणि अशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये मित्रांनो प्रॉफिट कमवा कंटिन्यू. आणि जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल शेअर मार्केटमध्ये तर तुम्ही भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन मित्रांनो शेअर मार्केटमध्ये स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता. त्याचीसुद्धा लिंक मी व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर एक नंबर सेव्ह करून ठेवा आपला भारतीय शेअर मार्केटचा, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, त्या नंबरवरती मित्रांनो कॉल करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा यस अशी प्रत्येकाने कमेंट करा, कारण मी प्रत्येकाच्या मित्रांनो कमेंट पाहत असतो. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय एकदा तुमचा जिल्हा देखील कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येतं की आपल्या महाराष्ट्रातून कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोकं शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत. एकदा यस अशी कमेंट करा आणि तुमचा जिल्हा मित्रांनो मला कमेंट करून सांगा.